पुणे ते बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वाघवाडी फाट्याजवळ एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मुंबईतील एका डॉक्टर महिलेने स्वतःच्या हातावर आणि गळ्यावर ब्लेडने वार करून आत्महत्या केली आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असे निर्देश विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पोलीस प्रशासनाला दिले आहेत. डॉक्टर शुभांगी वानखडे या मुंबईत एका खासगी रुग्णालयात नोकरी करत होत्या. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या घरात किरकोळ कारणावरून कौटुंबिक वाद सुरू होते. 2 दिवसांपूर्वी कुटुंबात वाद झाल्यानंतर त्या रुग्णालयात जात असल्याचे सांगून घरातून निघाल्या. मात्र रुग्णालयात न जाता थेट पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वाघवाडी फाट्याजवळ आल्या. या ठिकाणी त्यांनी स्वतःच्याच कारमध्ये हातावर, गळ्यावर ब्लेडने गंभीर वार करून घेतले. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. कारमध्ये रक्ताचा सडा पडलेला होता. प्राथमिक तपासात कौटुंबिक वादातून आत्महत्या केली असल्याचे समोर आले असले तरी त्यांच्या आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. इस्लामपूर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. इस्लामपूरजवळील विठ्ठलवाडी या ठिकाणी घडलेल्या या घटनेची विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी गंभीर दखल घेतली. डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन पाठवून या प्रकरणाची तातडीने सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. डॉक्टर गोऱ्हे यांनी स्पष्ट केले की डॉक्टर शुभांगी वानखडे यांचा मृतदेह दिनांक 2 जुलै 2025 रोजी त्यांच्याच गाडीत संशयास्पदरित्या आढळला. त्यांच्या हातावर, गळ्यावर नसा कापल्याच्या गंभीर जखमा होत्या. ही केवळ आत्महत्या आहे की यामागे अन्य काही पार्श्वभूमी आहे हे शोधणे अत्यंत आवश्यक आहे. डॉक्टर गोऱ्हे यांनी प्रकरणाचा तपास भारतीय दंडसंहितेच्या आणि इतर संबंधित तरतुदींनुसार तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे. डॉक्टर गोऱ्हे यांनी या प्रकरणाची चौकशी निष्पक्ष आणि पारदर्शक तसेच जलद गतीने व्हावी अशी ठाम भूमिका मांडली आहे. ही घटना केवळ एका महिला डॉक्टरच्या आत्महत्येपुरती मर्यादित न राहता समाजात अशा दुर्दैवी घटनांना आळा बसण्यासाठी संबंधित यंत्रणांनी गंभीरतेने कार्यवाही करावी असे त्यांनी स्पष्टपणे नमूद केले आहे.
सुशिक्षित आणि सुविद्य महिला सांगली, इस्लामपूर, वाळवा या ठिकाणी राहणाऱ्या होत्या आणि तालुका वाळव्यामध्ये, आणि त्याच्या हाताच्या नसा कापून त्यांनी त्या जखमी अवस्थेमध्ये पोलिसांना सापडल्या. ही फार गंभीर घटना आहे. कशामुळे एवढ्या त्या तणावाखाली गेल्या होत्या आणि काय परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांना कोणी करण्यास भाग पाडलं का काय झालं हे चित्र स्पष्ट नाही आहे. परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये महिला डॉक्टरांच्या अशा प्रकारच्या आत्महत्या किंवा हत्या अनेक जिल्ह्यांमध्ये होत आहेत. म्हणून मी उच्च विद्याविभूषित असे जे वैद्यकीय व्यावसायिक आहेत त्या सर्व कुटुंबांना विनंती करेन की आत्महत्या असेल किंवा हत्या असेल या संदर्भामध्ये काही तणाव असतील किंवा काही प्रश्न असतील तर स्वतः ते डॉक्टर असले तरी त्यांनी समुपदेशकांची मदत घेणं आवश्यक आहे. तसंच सांगली पोलिसांना पण आम्ही संपर्क केलेला आहे आणि उपसभापती कार्यालयाच्या मार्फत या घटनेमध्ये जे काही सत्य असेल ते समोर यावं आणि यामधल्या घटना अशा परत घडू नये या दृष्टिकोनातून पावलं उचलली जाणं आवश्यक आहे.
NTV news Marathi, Sangli.